संपूर्ण महाराष्ट्रभर लोकप्रिय झालेल्या आमचं @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा. अज्ञात वाहनाच्या धडकेत मोटरसायकलस्वार जागीच ठार.
अज्ञात वाहनाने जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात मोटरसायकलस्वार जागीच ठार. हा अपघात सोमवारी रात्री उशिरा घडला. रियाज इस्माईल नाईकवाडे, वय वर्षे 38, राहणार मुळगाव, कोगनोळी, तालुका निपाणी, सध्या राहणार संत रोहिदास चौक, कागल, असे अपघातात ठार झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. अपघाताची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार मयत रियाज नाईकवाडे याचे कागलमध्ये चप्पलचे दुकान आहे. तो आपल्या CD 100 motorcycle क्रमांक MH 09 AD 7958 वरून कोल्हापूरहून कागलकडे येत होता. दरम्यान लक्ष्मी टेकडीपासून काही अंतरावर असलेल्या विकासवाडी फाट्याच्या समोर रात्री 11 वाजण्याच्या सुमारास आला असता पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्याला जोराची धडक दिली. त्यात तो जागीच गतप्राण झाला. मयत रियाज याच्या पश्चात पत्नी व दोन मुले आहेत. अपघाताबाबतची फिर्याद झाकीर हरून नाईकवाडे, राहणार कोगनोळी यांनी कागल पोलिसात दिली आहे. पुढील तपास सहाय्यक फौजदार कोचरगी हे करीत आहेत.